मंडळी, महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. मुंबईतील राजकारणाचा राज्य आणि देशावर प्रभाव पडत असल्यानं तसेच येथील अर्थकारणाशी बरेच हितसंबंध जोडले गेलेले असल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी नेहमीप्रमाणे यावेळीही मुंबईतील निवडणुकीकडे विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. मागच्या 2 लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईत भाजपा आणि शिवसेना यांच्या महायुतीनं 6 पैकी 6 जागा जिंकत दणदणीत यश मिळवलं होतं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपाची तुटलेली युती आणि नंतर शिवसेनेत पडलेली फूट यामुळे मुंबईतील बरीच समीकरणं बदललेली आहेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईमध्ये मुंबईकर कोणाला साथ देणार याबाबत बरीच उत्सुकता आहे. मुंबईतील लोकसभा निवडणुकीसाठी जुळलेली समीकरणं आणि प्रचाराचा एकंदरीत रागरंग पाहता यावेळी मुंबईत भाजपा आणि उद्धव ठाकरे यांच्यातच मुख्य लढत होताना दिसत आहे. सध्या भाजपाचं नेतृत्व मोदी आणि अमित शहाकडे असल्यानं तसेच मागच्या काही वर्षात महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेलेली काही उद्योगधंदे आणि मुंबईत वाढलेली गुजराती समाजाची अरेरावी यावरून लोकसभेच्या निवडणुकीला मराठी विरुद्ध गुजराती असा रंग देण्यात ठाकरे गट आणि महाविकास आघाडी यशस्वी ठरले आहे. त्यामुळे भाजपा आणि महायुतीची मुंबईमध्ये यावेळी कसोटी लागणार असं चिन्ह दिसत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीला राज ठाकरे यांनी जाहीर केलेला बिनशर्त पाठिंबा तसेच शुक्रवारी शिवतीर्थावर raj thackeray आणि नरेंद्र मोदी यांची झालेली सभा या भाजपा आणि महायुतीसाठी जमेची बाब ठरण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये मागच्या काही काळात उत्तर भारतीय, गुजराती आणि काही मराठी मतदार अशी मोठ बांधत भाजपानं आपलं स्थान बळकट केलं आहे. आता राज ठाकरे हे सोबत आल्यानं मराठी विरुद्ध गुजराती असं चित्र उभं करण्याच्या प्रयत्नात असलेल्या ठाकरे गटाला शह देणं भाजपा आणि महायुतीला शक्य होणार आहे. तसेच मोदी आणि राज ठाकरे यांच्या प्रभावामुळे मराठी आणि गुजराती मतांचं एकीकरण होऊन कुठल्या मतदारसंघांमधील समीकरणं बदलू शकतात याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आता मुंबईमधील लोकसभा निवडणुकीच्या राजकारणाचा इतिहास पाहिल्यास मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असली तरी स्वातंत्र्योत्तर काळापासूनच येथील अमराठी राजकारण्यांचं वर्चस्व असल्याचं दिसून येतं. काँग्रेसच्या वर्चस्वाच्या काळात अनेक अमराठी नेत्यांनी मुंबईच्या राजकारणावर प्रभाव पाडला होता. मात्र शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंच्या उदयानंतर हे चित्र बदललं होतं. मात्र महानगरपालिकेवर सत्ता गाजवणाऱ्या शिवसेनेला अपवाद वगळता तितकंच यश लोकसभेत मात्र मिळाल्याचं दिसत नाही. मुंबईतील मराठी माणूस हा शिवसेनेसोबत तर येथील अमराठी जनता ही काँग्रेससोबत उभी राहत असल्याचं दिसून येत असे. तर 90च्या दशकात भाजपाचा विस्तार होऊ लागल्यानंतर मुंबईतील गुजराती समाज भाजपाच्या दिशेने वळू लागला होता. त्यात 2014 मध्ये नरेंद्र मोदींचा उदय झाल्यानंतर गुजराती समाजासोबतच काँग्रेसची वोट बँक बनलेला बहुतांश उत्तर भारतीय समाजही भाजपाकडे वळला. त्यामुळे सद्यस्थितीत मुंबईमध्ये भाजपाचं बळ मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अशा परिस्थितीत भाजपाला शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून यंदाच्या निवडणुकीत मराठी विरुद्ध गुजराती कार्ड अगदी प्रभावीपणे खेळलाय. तर ठाकरे गटाच्या या खेळीला राज ठाकरेंनी आपल्यासोबत घेऊन काटशह देण्याचा प्रयत्न केलाय. पण या शह काटशहाच्या खेळाचा कुठल्या मतदारसंघात परिणाम होऊ शकतो याचा विचार करायचा झाल्यास त्यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईमध्ये भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात थेट लढत होत आहे. 2014 आणि 2019 मध्ये येथे भाजपाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. मात्र तेव्हा शिवसेना भाजपासोबत होती. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गट भाजपाच्या विरोधात आहे, तर भाजपासोबत असलेल्या शिंदे गटाची येथे तितकीशी ताकद दिसत नाही. ईशान्य मुंबईमध्ये मराठी, गुजराती आणि मुस्लिम अशी संमिश्र लोकवस्ती आहे. त्यातील गुजराती भागात भाजपाची ताकद आहे, तर मराठी बहुल भागात ठाकरे गट प्रबळ आहे. तर मुस्लिम बहुल भागात समाजवादी पक्षाची ताकद असून येथील आमदार अबू आझमी यांचा ठाकरे गटाला पाठिंबा आहे. त्यामुळे येथील लढत बरोबरीची आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्येही येथे मराठी विरुद्ध गुजराती असा प्रचाराचा मुद्दा चर्चेत राहिला आहे. अशा परिस्थितीत गुजराती मतं आपल्यासोबत राखतानाच काही मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपाला राज ठाकरे महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांमध्ये मिळून 1,23,483 एवढी लक्षणीय मतं मिळवली होती. आता यातील बहुतांश मतं राज ठाकरेंच्या आव्हानामुळे भाजपाकडे वळल्यास अटीतटीच्या निवडणुकीत भाजपा उमेदवाराला त्याचा फायदा होणार आहे. महायुती आणि भाजपासाठी राज ठाकरे महत्त्वपूर्ण ठरतील असा मुंबईतील दुसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यात लढत होत आहे. या मतदारसंघातही संमिश्र वस्ती आणि त्यातच मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय असल्यानं अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. येथील बलाबल पाहायचं झाल्यास येथे भाजपाचे 2, शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर ठाकरे गटाचा एक आमदार आहे. त्याशिवाय काँग्रेसचा एक आमदार आहे. मात्र त्यानं अजित पवार गटाशी जवळीक साधल्यानं त्या मतदारसंघातील गणित बदललेलं आहे. एकंदरीत राजकीय आणि सामाजिक समीकरण पाहता या मतदारसंघात भाजपाला महाविकास आघाडीकडून कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथेही राज ठाकरेंचं मराठी कार्ड आणि मनसेची मतं भाजपासाठी महत्त्वाची ठरू शकतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात मिळून मनसेला सुमारे 60,314 मतं मिळाली होती. आता हा आकडा तसा फार मोठा नाही, मात्र अटीतटीच्या लढतीत ही मतं महत्त्वाची ठरू शकतात. महायुतीसाठी मनसे महत्त्वाची ठरेल असा तिसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघात शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत होत आहे. या मतदारसंघात मुख्यत्वे करून मराठी विरुद्ध मराठी अशीच लढाई होण्याची दाट शक्यता आहे.
मुंबई दक्षिण मतदारसंघातील बलाबल पाहायचं झाल्यास येथे भाजपाचे 2 तर शिंदे गटाचा 1 आमदार आहे. त्याशिवाय काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे. त्यामुळे लढाई समसमान आहे. या मतदारसंघात मराठी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे येथे मनसे आणि राज ठाकरे यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं या लोकसभा मतदारसंघात मिळून 96,498 एवढी मतं मिळवली होती. आता शिवसेनेच्याच 2 गटात होत असलेल्या या निवडणुकीत एक एक मराठी मत महत्वाचं ठरणार असताना मनसेची मतं निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे. मुंबईतील सर्वात हाय प्रोफाईल मतदारसंघ मानल्या जाणाऱ्या मुंबई दक्षिण मतदारसंघातही मनसेची साथ महायुतीसाठी निर्णायक ठरू शकते. मुंबई दक्षिण मतदारसंघातही शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे या 2 गटांमध्ये लढत होत आहे. येथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यासमोर शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी आव्हान उभं केलेलं आहे. या मतदारसंघातही मराठी मतदारांचा टक्का निकालामध्ये निर्णायक ठरणार आहे. मुंबई दक्षिण मतदारसंघात भाजपाचे 2, शिंदे गटाचा 1 आमदार आहे, तर ठाकरे गटाचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. या मतदारसंघात ठाकरे गट इतर मतदारसंघांपेक्षा अधिक प्रबळ आहे. तसेच शिवसेनेतील फूट आणि गुजरातींविरोधात मराठी मतदारांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे मराठी मतदारांमधील नाराजी दूर करण्याच्या दृष्टीने येथेही राज ठाकरे यांची साथ महत्वाची ठरणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेला या मतदारसंघात अवघी 41,000 मतं मिळाली होती. मात्र या मतदारसंघात मनसेचा असलेला प्रभाव नाकारता येणार नाही. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील शिवसेनेचे काही मतदार हे शिंदे गटाकडे वळाले आहेत. अशा परिस्थितीत येथे होणाऱ्या अटीतटीच्या लढतीत राज ठाकरे आणि मनसेच्या मतदारांमुळे फरक पडू शकतो. आता मुंबईतील राजकारणाचा विचार करायचा झाल्यास मागच्या काही वर्षात राज ठाकरेंच्या सोबत असलेला मनसेचा मतदार हा निश्चितपणे कमी झालाय. मात्र त्यांचा करिश्मा अद्याप कायम आहे. कालच शिवतीर्थावर झालेल्या महायुतीच्या सभेत ते दिसून आले. आता मनसे आणि राज ठाकरेंची साथ भाजपा आणि महायुतीला खरोखरच फायदेशीर ठरेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे मात्र तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.